नमस्कार. Mumbai त आता मतदान होत आहे आणि हा व्हिडिओ पडल्यापर्यंत म्हणजे चार वाजता हा व्हिडिओ पडणार आहे आणि या व्हिडिओच्या नंतर दोन तासच मतदान चालणार आहे, म्हणून अंतिम टप्प्यावर मी हा व्हिडिओ करतो आहे. हा व्हिडिओ बघितल्यानंतर ज्या कोणत्या माणसाला मतदान करायला जाण्याची इच्छा नाही त्यांनी जाऊन मतदान नक्की करावं अशी माझी इच्छा आहे. हात जोडून विनंती आहे, कारण आपल्याच मतावर सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत. त्यामुळे चार ते पाच या काळात जे हा व्हिडिओ बघतील त्यांना आपल्या मतदान केंद्रावर जायला फार फार तर पंधरा मिनिट लागतील, त्यांनी जाऊन मतदान करून यावं. मंडळी, गुजरात्यांविषयी किती राग असावा, किती राग असावा एखाद्याच्या मनामध्ये. आता एखाद्याच्या हा शब्द वापरताना उद्धव ठाकरेंच्या मनामध्ये स्पेशली मला सांगायचं आहे, उद्धव ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार यांच्या पक्षामध्ये इतका राग गुजरात्यांच्या विषयी आहे की तो असा पावला पावलावर दिसून येतो. मध्ये Praful Patel यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट घेतली आणि त्यांना शिवरायांचा जिरेटोप घातला. तो व्हिडिओ दाखवतो, बघितला? आता शिवरायांचा जिरेटोप पंतप्रधान नरेंद्र मोदींना घातल्यानंतर काय आग झाली यांच्या अंगाची, इतकी आग झाली की हा शिवरायांचा अपमान, हा महाराष्ट्राचा अपमान वगैरे वगैरे बरणं सुरू झालं. म्हणजे शिवराय जसा जिरेटोप घालत होते तसा जिरेटोप तयार करून पटेल नावाच्या व्यक्तीने कोणाला पटेल न पटेल तो पंतप्रधानांना घातला म्हणून राग. आता पटेल का बरं, तर पटेल गुजराती असतात. मग एका गुजरात्याने दुसऱ्या गुजरात्याला जिरेटोप घातला म्हणून शिवरायांचा अपमान वाटला आणि त्यावर हल्लकल्लोळ माजला, कोलाहल घडवला. भाई आप करे तो रासलीला और हम करे तो कॅरेक्टर ढीला, असं कसं चालणार? येना चोलवे. आता काही गोष्टी मला तुम्हाला दाखवायच्या आहेत. अ घालणारा पटेल राज्यसभेचा सदस्य, केंद्रीय मंत्री राहिलेला व्यक्ती, ज्याच्या डोक्यावर घातलाय तो अखंड भारताचा पंतप्रधान, दोघांचंही कर्तृत्व मोठं. एका मोठ्या माणसाने दुसऱ्या त्याहून उत्तुंग माणसाला सन्मान करण्यासाठी सन्माननीय स्थितीमध्ये शिवरायांचा जिरेटोप घातला. यांच्या बुडाखाली एवढी आग लागली आणि शिवरायांचा अपमान म्हणून बोंबलायला सुरुवात केली. आता मी तुम्हाला एक चित्र अजून दाखवतोय, बघा हे चित्र.
ह्या चित्रात तुम्हाला दिसेल आणखी एका व्यक्तीच्या डोक्यावर हा जिरेटोप घातल्या गेलेला आहे. पहिल्यांदा घातलाय कोणाच्या डोक्यावर हे बघा. काय आहे, खांद्याच्या वरच्या भागावर कान, नाक, डोळे असलेलं एक मुंडकं आहे आणि त्या मुंडक्यावर केस आहेत म्हणून त्याला डोकं म्हणायचं. मी आपली शारीरिक ओळख सांगतोय. डोक्याच्या आत काही आहे का याचा शोध घ्यायचा नसतो. हे ज्यांच्या डोक्यावर घातलंय ते आहेत सुनील राजाराम राऊत. हे कोण आहेत? हे आमदार आहेत त्या भांडूपचे. आणि त्याही पेक्षा यांची मोठी ओळख म्हणजे हे संजय राजाराम राऊत यांचे बंधू आहेत. म्हणजे शिवसेनेतल्या पहिल्या फळीत उद्धव ठाकरे, दुसऱ्या फळीत संजय राऊत, तिसऱ्या फळीत सुनील राऊत. खालच्या फळ्यात सुद्धा खानदानच चालतं, म्हणजे उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, त्याच्या आधी बाळ ठाकरे, हे सुषमा अंधारे म्हणतात तसं, आधी राजा बाळ ठाकरे, नंतर राजा उद्धव ठाकरे, नंतर राजा आदित्य ठाकरे, तसंच आहे. इकडे सुद्धा खासदार संजय राजाराम राऊत, आमदार सुनील राजाराम राऊत. दुसऱ्याने काय फक्त सतरंजा उचलायच्या आणि वडापावच्या गाड्या टाकायच्या? तुमचं काय कर्तृत्व होतं? तुमचं काय कर्तृत्व होतं? तुमच्या डोक्यावर शिवरायांचा जिरेटोप बसावा? शरद पवार गटाच्या रोहित पवारांना आणि अन्य लोकांना हा जिरेटोप घालताना शिवरायांचा अपमान वाटला नाही का? हा जिरेटोप त्या सुनील राऊतांच्या मस्तकावर टाकताना हा महाराष्ट्राचा अपमान नव्हता का? आणि नव्हता तर मग आता का वाटायला लागला? जेव्हा पंतप्रधानांच्या मस्तकी हा जिरेटोप विराजमान होतो तेव्हा तुम्हाला अपमान का वाटतो? अहो, सुनील राजाराम राऊत यांच्या मस्तकावर जिरेटोप घातल्यानं फक्त शिवरायांचा अपमान नाही होत, जिरेटोपाचा सुद्धा अपमान होतो. हा अपमान मात्र या लोकांना दिसत नाही. खंत याची आहे. अहो, खरं गणित तर हे आहे की राग गुजरात्यांचा आहे, गुजरात्यांचा. आता ही झाली ज्याच्या मस्तकावर जिरेटोप आहे त्या. आता ज्यानं घातलाय त्याला बघा. कोण आहे हा? हा भिंडे आहे, भिंडे. भिडे नाही हा. आम्ही लोकसत्ता सारखे हलकट नाहीत. काही आडनाव भिडे गुरुजी म्हणायचं, पुन्हा भिडे मास्तर म्हणायचं, पुन्हा पोस्ट डिलीट करून टाकायची, एवढे हलकट आम्ही नाहीत. हा भिंडे आहे. हा भिंडे कोण आहे? आला इथे खरं गंमत अजून एक सांगायची राहिली. याच्या जाहिरात एजन्सी नाव गुज्जू आहे बरं का, गुज्जू. हा, गुज्जू म्हणजे गुजराती, याच्या एजन्सीचं नाव. हा गुज्जू भिंडे गुज्जू कंपनी चालवतो, वेगवेगळे बॅनर लावतो आणि हा शिवसेनेचा अधिकृत प्रवेश करता सुद्धा असतो. ह्या फोटोही दाखवतोय, त्याच्या फेसबुक पेजवरची पोस्टही दाखवतोय. म्हणजे केवळ ते शिवगंडन, काय मला हे शब्द चुकतात मी नेहमी, ते शिवबंधन उद्धव ठाकरेंच्या हातून बांधून घेतो शिवसेनेत अधिकृत प्रवेश करतो आणि शिवसेनेच्या आत्ताच्या एका उमेदवाराच्या सोबत सुद्धा हा दिसतो राऊत नावाचा. जरा बघून घ्या, तोही फोटो तुम्हाला दिसेल. म्हणजे हा व्यक्ती सगळ्या ठिकाणी तुम्हाला शिवसेनेत दिसेल. हा भिंडे कोण आहे ठाऊक आहे? याचं काय कर्तृत्व आहे ठाऊक आहे? आता एक व्हिडिओ दाखवतो, बघितला हा व्हिडिओ? जे पडतंय आणि पंधरा सोळा घाटकोपर मधल्या माणसांचा बळी जातोय, बळींची संख्या वाढत जाते, त्या कंपनीचा हा मालक, ओनर, ज्यांचे हात आमच्या स्वकीयाच्या रक्तामध्ये भिजलेले आहेत, ज्याच्या बॅनरमुळं आमच्या Mumbai तले अनेक लोक मारल्या गेले, काहींचा कपाळमोक्ष झाला, काही चिरडले गेले, त्या लोकांच्या मृत्यूला कारणीभूत असलेला भिंडे त्याच्या रक्तरंजित हाताने सुनील राऊतच्या मस्तकावर शिवरायांचा जिरेटोप घालतो आणि या जिरेटोपाला सन्मानानं राऊत मस्तकावर विराजमान करून घेतात, तेव्हा शिवरायांचा अपमान वाटत नाही आणि नरेंद्र मोदींच्या वेळेला बरा वाटतो. आता तुम्हाला जाणवत असेल, हे सगळं लक्षात येत असेल तर उठा, तुम्हाला त्याच शिवरायांची शपथ आहे, मतदानाला निघा आणि शिवरायांच्या खोटा अपमान झाल्याची अफवा पसरवणाऱ्यांना धडा शिकवा. नमस्कार.